कशा आहेत मंडळी? तर चला आज आपण बनवणार आहोत उपवासाची थाळी. ही थाळी बनवायला खूप सोपी आहे आणि खायला तर खूप टेस्टी आहे. तर या थाळीमध्ये आपण उपवासाची चपाती, लाल भोपळ्याची भाजी आणि भरली मिरची आणि दही हे बनवणार आहोत. तर चला सुरू करूया. खूप टेस्टी बनते बरं. तर ह्याच्यासाठी आपण लाल दुधी भोपळा घेतलेला आहे. याची मी स्किन काढलेली आहे आणि याचे आपल्याला छोटे छोटे क्यूब्स करून घ्यायचे आहेत, बारके बारके तुकडे करून घ्यायचे आहेत. बारके बारके तुकडे केल्यामुळे कसं शिजायला पण पटकन शिजेल, तसाही लाल भोपळ्याला वेळ लागत नाही शिजायला आणि खायला खूप छान असतो लाल भोपळा, खूप हेल्दी असतो. तर आपण लाल भोपळ्याची भाजी बनवणार आहोत. आपण याच्यामध्ये बटाट्याची भाजी पण बनवू शकलो असतो, पण लाल भोपळ्याची भाजी हेल्दी व्हर्जन आहे, चांगलं आहे. तर आपण त्याला क्यूब करून घेतलेले आहेत. तर गॅसवर आपण कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये 2 चमचे आपण तेल टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण 1 चमचा जिरं टाकायचं आहे. जिरं छान तडतडलं की त्याच्यामध्ये आपल्याला मिरचीची जी भरड आहे ती टाकायची आहे. मी 2 चमचा मिरचीची भरड केली होती, 4-5 मिरच्या मी खलबत्त्याने कुटलेल्या आहेत आणि तीच भरड यूज केलेली आहे. तर व्यवस्थित छान तेलामध्ये परतून घ्यायचे आणि बघा हे 2 मिनटं छान असं तेलात परतल्यावर छान अशी तेलात टेस्ट येते. तर परतून झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये दुधी भोपळा जो आपण कट करून ठेवला आहे तो टाकायचा आहे. बघा दुधी भोपळा आपण टाकला आहे. व्यवस्थित दुधी भोपळा टाकल्यानंतर आपल्याला छान तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. व्यवस्थित परतलेला आहे बघा आपण. व्यवस्थित परतल्यानंतर छान असा परतला गेलेला आहे आणि याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे. तर ह्याच्यामध्ये मी उपवासाचं मीठ टाकलेलं आहे 1.5 ते 1.25 चमच. तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. तर मीठ टाकल्यानंतर आपल्याला पुन्हा दुधी भोपळा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि याला आपल्याला झाकून शिजवायचं आहे 5 मिनटं. 5 मिनटामध्ये बऱ्यापैकी शिजतो थोडासा. नंतर आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला नंतर थोडंसं पाणी टाकायचं आहे. ज्याच्यामध्ये मी भरड केली ती खलबत्त्यात, त्याच्यात 3-4 चमच टाकून पाणी मी तेच पाणी टाकलेलं आहे. आता बघा आपलं दुधी भोपळा बऱ्यापैकी शिजलेला आहे. बघा शिजलेला आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला काश्मीरी जी मिरची असते तिचे चिली फ्लेक्स मी बनवलेले आहेत घरी, ते टाकलेले आहेत मी 1 चमचा.
आणि ते 1 चमचा टाकल्यानंतर आपल्याला व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायच्यात. बघा आपलं मी तुम्हाला दाखवते आपलं दुधी भोपळा शिजला आहे की नाही. तर दुधी भोपळा व्यवस्थित बऱ्यापैकी शिजलेला आहे. गॅस आपल्याला मीडियमच ठेवायचे, जास्त फास्ट ठेवायचे नाही, नाहीतर करपायचे चान्सेस जास्त असतात. तर आता याच्यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. 2 चमचा मी मोठे चमचे शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे. शेंगदाणे घरीच मी परतून त्याचं कूट करून ठेवलेलं आहे. आता हे व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. 2-3 मिनटं चांगलं शिजू द्यायचं आहे. बघा बऱ्यापैकी शिजलेलं आहे आणि आपली भाजी पण तयार आहे. बघा छानपैकी आपली अशी भाजी तयार झालेली आहे. गॅस बंद केलेली आहे मी. तर चला आता पुढे आपण उपवासाची चपाती बनवूया. तर याच्यासाठी मी उपवासाचं पीठ घेतलेलं आहे 1.5 कप. तर हे उपवासाचं जे पीठ आहे ते मी घरीच बनवलेलं आहे. 2 कप राजगिरा, 1 कप साबुदाणा आणि 1 कप वरीचे तांदूळ मी थोडेसे भाजून गिरणीतून दळून आणलेले आहेत. तर ते हे 1.5 कप मी पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे आपल्याला गरजेनुसार आणि चम्मचने मिक्स करायचे, कारण पाणी खूप गरम असल्यामुळे आपल्याला मळता येणार नाही आणि पीठ एकदम गरम असेल. तर हळूहळू आपण पीठ मळूया. जसं लागेल तसं पाणी आपल्याला घ्यायचं आहे. आधीच जास्त पाणी टाकलं तर पीठ पातळ होण्याचे चान्सेस आहेत. तर आपण लागेल तसं पाणी घ्यायचं आहे. आधी जे गरम पाणी घेतलं जातं तेच थोडंसं कोमट पाणी घेऊन आपल्याला नंतर चांगलं असं मळून घ्यायचं आहे. बघा छान असं मळलं गेलं आहे, पीठ मळतं आहे. आणखीन 5 मिनटं छान जसं आपण चपात्यासाठी पीठ मळतो तसंच मळायचं आहे. बघा छान असं मळलेलं आहे. आता याचे आपण गोळे करून घेऊया. तर मीडियम आकाराच्या 4 चपात्या होतात. तुम्ही जर छोट्या चपात्या बनवत असेल तर त्या 6 ते 7 चपात्या बनतील, फुलके टाईप. तर ह्याच्या तुम्ही भाकरी पण बनवू शकता. तर आपण गोळे करून घेतलेले आहेत. तर आता आपण लाटून घेऊया चपात्या. तर मी कपमध्ये सुकं पीठ घेतलेलं आहे तेच उपवासाच्या पिठाचं. आणि आता आपण छानपैकी आपलं पीठ लाटून घेऊया आणि पिठाच्या छान अशा चपात्या करून घेऊया. जर बेलण्याला पीठ चिपकत असेल तर आपण सुकं पीठ घ्यायचं आहे. सुकं पीठ घेऊन चपाती छान अशी मीडियम पातळ तुम्हाला जशी हवी तशी लाटून घ्यायची, पण जास्त पातळ लाटू नका. पातळपेक्षा थोडीशी जाड लाटायची, म्हणजे खायला पण रुचकर लागेल आणि थोडी मऊ पण पडेल, नाही तर कडक बनण्याचे चान्सेस आहेत जास्त. आणि ही चपाती जर गरम गरम खाल तर खूप टेस्टी लागते. गरम गरमच खायची आणि याला तूप लावायचं. तर बघा आपली चपाती छान अशी लाटून झाली, तवा पण गरम झालेला आहे. तर तव्यावर आपण चपाती टाकलेली आहे. गॅस आपण मीडियमवर ठेवलेला आहे. एक साईड शिजल्यानंतर आपल्याला चपाती पलटून घ्यायची आहे आणि वरच्या साईडला थोड्या फोड्या फोड्या आलेल्या दिसल्या की पुन्हा आपल्याला चपाती पलटून घ्यायची आहे. बघा छान अशी चपाती एक साईडला शेकलेली आहे. आता ह्याच्यात तुम्ही कपड्याचा वापर करून चपाती दाबली की ती पूर्ण फुलेल. मी तुपाचा वापर करून चांगली चपाती शेकून घेते, कारण ही चपाती आम्ही पराठ्यासारखी खायला जास्त छान आवडते, म्हणून मी चम्मचने त्याला दाबून दाबून छान अशी खरपूस अशी भाजून घेते. बघा छान अशी आपली चपाती भाजतीये. आपल्या चपातीसारखेच बनते पटापट, काही त्रास होत नाही, जास्त त्रास नाही, काही नाही वळायला. अशाच आपल्या सगळ्या चपात्या आपण लाटून घेऊया. अशा एकूण आपल्या 4 चपात्या झालेल्या आहेत. तर असंच सुक्या पिठाचा वापर करून आपल्या चपात्या लाटलेली आहे आपण. आणि तवा गरम असल्यामुळे पटापट शेकून घ्यायच्यात. एक साईडला शेकली की दुसऱ्या साईडला शेकून मस्त तूप वरती लावून आपल्याला दोन्ही बाजूने छान अशा आपल्या चपात्या शेकून घ्यायच्या आहेत. अशीच आपण बघा आपल्या चपात्या शेकून झाल्यात. अशाच आपल्या चपात्या तयार झालेल्या आहेत. बघा किती छान अशा चपात्या झालेल्या आहेत. वाटतात ना आपल्या गव्हाच्या चपात्या आहेत, पण ह्या उपवासाच्या चपात्या आहेत. तर ह्या चपात्या मस्त अशा झालेल्या आहेत. तर भाजी झालेली आहे आपली, चपाती झाली. आता आपल्याला काय बनवायचं आहे, आता आपल्याला बनवायच्या भरली मिरची. तर चला भरली मिरची बनवूया. त्याच्यासाठी आपण मोठ्या मिरच्या आणलेल्या आहेत. याला मधून आपल्याला कट करून आतले जेवढ्या बिया आहेत त्या काढून घ्यायच्या आहेत, कारण ह्या बिया खूप तिखट असतात. तशी ही मिरची तिखट नसते, पण बिया काढल्या तरच कमी तिखट लागते, नाही तर बियामुळे तिखट लागते. तर याच्या आतल्या सगळ्या बिया व्यवस्थित काढून घ्यायच्या आहेत आणि बघा किती छान अशा क्लीन करून घ्यायच्या आहेत. आणि याचे आपण दोन दोन तुकडे करायचे आहेत. वरचा शेंडा पण आपण काढतोय. तर याचे आपण भरपूर मोठे मोठे असल्यामुळे आपण याच्या दोन दोन तुकडे केलेले आहेत. दोन दोन तुकडे झाले केलेले आहेत. आता आपण 1 चमचा मीठ घेऊया. 1 चमचा मीठ घेतलंय. आता हे मीठ आपण जे मिरची आपण कट केलेली आहे, जे बी काढून घेतलेलं आहे त्याच्या आतमध्ये व्यवस्थित चोळून घेऊया. म्हणजे मिरचीचा तिखटपणा पण कमी होईल आणि मिरचीला पण एक मिठाची टेस्ट लागून जाईल. कारण मसाला आपण ज्यावेळेस लावतो तेव्हा मसाल्याचा टेस्ट येतो, मिरचीला नसतो टेस्ट. तर मिरचीमध्ये मीठ निघून भसून जाईल. आणि आता आपण 3 चमचा मोठे चमचे दाण्याचं कूट घेतलं आहे, 1 चमचा, अर्धा चमचा आपण आमचूर घेतलं आणि 1 चमचा जिरं पावडर घेतलं आहे.
तर हे सगळं आपण घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये 1 चमचा आपण लाल तिखट घेतले. लाल तिखट नॉर्मल मिरची फक्त पावडर केलेली आहे, तर ती उपवासाला चालते. तर व्यवस्थित हे आपण सगळं मिक्सचर मिक्स करायचं आहे आणि मिरचीच्या आतमध्ये आपल्याला भरायचं आहे. बघा व्यवस्थित मिरचीच्या आतमध्ये आपण भरलेलं आहे, छान असं भरलेलं आहे. व्यवस्थित मसाला भरून एक 5 मिनिट आपल्याला ठेवायचं आणि नंतर आपल्याला ह्या छान तेलामध्ये परतून घ्यायच्यात. परतूनच घ्यायचं म्हणता येईल, आपण जास्त तेल वापरणार नाहीये की तळण्याच्या सारखे. तर मी 2 चमचा तेल घेतलेलं आहे, पण त्यातलं थोडं तेल नंतर पॅन पूर्ण तेलाने पसरून नंतर थोडंसं तेल काढलेलं आहे. तर सगळ्या मिरच्या ज्या आहेत त्या आपण मसाला व्यवस्थित लावून घेतलेला पॅनमध्ये ठेवायचा आहे आणि मीडियम गॅसवर, मीडियमपेक्षा कमी थोडासा गॅसवर आपल्याला ह्या मिरच्या छान अशा परतून घ्यायच्या तेलामध्ये. आता ह्या काय करायच्यात, आपल्याला एक साईडला परतल्या की दुसऱ्या साईडला पलटून घ्यायच्या आहेत. आता ज्या साईडला आपण मिरचीला कट केलेला आहे ती साईड घ्यायची नाही खाली, नाही तर जो मसाला आहे तो तेलामध्ये पडून आपला मसाला जळण्याचे जास्त चान्सेस असतात. जळलं की मग करपट करपट टेस्ट लागेल. तर एक साईड परतून घ्यायची आणि मग नंतर 2-3 मिनिटांनी दुसरी साईड परतायची. तर एक साईड आपली परतून झालेली आहे बघा मिरच्याची, तर एक साईड परतून झाली बघा झालेली. आता आपण पुन्हा दुसरी साईड करून घेऊया. बघा छान अशा परतल्या केलेल्या आहेत एक साईडने आणि दुसऱ्या पण साईडने छान अशा परतल्या जात आहेत. तर छान अशा आपली मिरची तयार आहेत. तर चला ताट बनवूया. तर ही आपली लाल भोपळ्याची भाजी, भरली मिरची आणि उपवासाची चपाती आणि दहीमध्ये मी जिरं आणि लाल तिखट आणि मीठ टाकलेलं आहे. तर अशी आपली उपवासाची थाळी तयार आहे. म्हणजे उपवासाला पण आपण एकदम छान असं बनवून खाऊ शकतो. नक्की ट्राय करा.